Kolhapur शहरात अनेक ठिकाणी पाण्याचं असमान वितरण होतंय. थेट पाईपलाईन योजना सुरू झाल्यापासून तर पाण्याचा बट्ट्याबोळ उडालाय. उद्योग भवन समोरील दीप्ती पार्क परिसरात 1 मे पासून पाणीच आलेलं नाही. त्यामुळे तिथल्या नागरिकांना पाण्यासाठी दाही दिशा फिरण्याची वेळ आली आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार करूनही पाणी पुरवठा होत नसल्यानं संतप्त झालेल्या एका नागरिकानं कॅनमध्ये पाणी भरून दुचाकीवरून थेट महानगरपालिका गाठली. मुख्य गेटच्या समोर गाडी लावून आक्रमक आंदोलन करून त्या नागरिकानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गेल्या काही महिन्यात Kolhapur शहरातील पाणी पुरवठ्याचा अक्षरशः खेळ खंडोबा सुरू आहे. अनेक ठिकाणी दिवसभर पाणी तर काही ठिकाणी अनेक दिवस पाणीच येत नसल्यामुळं नागरिकांमधून महापालिकेच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. कोल्हापुरातील वसंत बहार टॉकीज नजीक असणाऱ्या दीप्ती पार्क परिसरात 1 मे पासून पाणीच आलेलं नाही. 22 दिवस पाणी पुरवठा होत नसल्यानं नागरिकांना कॅन आणि ड्रममधून पाणी आणावं लागतंय. पाणी पुरवठ्याबाबत वारंवार जल अभियंत्यांकडे तक्रार केली. महापालिकेच्या वेबसाईटवरही पाणी पुरवठा होत नसल्याचे फोटो अपलोड केले. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केवळ काही ठिकाणी खुदाई केली, पण पाणी पुरवठा सुरू झालाच नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या एका नागरिकानं चक्क दुचाकीवर पाणी भरलेला ड्रम आणि कॅन ठेवून महापालिका गाठली आणि मुख्य दरवाजासमोर गाडी आडवी लावून रस्ता अडवून धरला. महापालिकेच्या विरोधात घोषणाबाजी करून त्या नागरिकानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. संतप्त झालेल्या नागरिकानं पाणी भरलेले कॅन महापालिकेच्या दारात ओतून निषेध केला.
दीप्ती पार्क, बसंतबाग टॉकीज. गाडगे साहेबांना 11 तारीखपासून मेसेज केले. 4 दिवस आम्ही गप बसलो. कुठं उकरला असणार, काय काम चालू असणार. 1 तारीखपासून पाणी येत नाही. आज 22 तारीख आहे, पाणी अजून आलेलं नाही. बरोबर म्हणले येतो, जावा तुम्ही घरात, येतो. दुसरे अधिकारी थांबलेले, उकरून निघून गेले. माझ्या घरात अजून पाणी आलेलं नाही.
तुमच्या घरात येत नाही का सगळ्या भागात येत नाही तिथं?
आमच्या भागात कुठं येत नव्हतं. परवा उकरले तरी पण दुरुस्त झालेलं नाही अजून.
दरम्यान या आंदोलनाची माहिती कळताच लक्ष्मीपुरीचे पोलीस आणि अग्निशमन विभागाचे मुख्य अधिकारी मनीष रणसुभे यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढून जल अभियंत्यांची भेट घडवून दिली. सुमारे अर्धा तास सुरू असलेल्या या आंदोलनाची चर्चा महापालिका चौकात सुरू होती.